हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि हा उत्सव देशभरामध्ये अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. नवरात्र उत्सव हा दुर्गा देवीला समर्पित असतो. नऊ दिवस दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून सुरू होणाऱ्या नवरात्र काळात शरद ऋतू असल्यामुळे या नवरात्रीला शारदीय नवरात्र असं सुद्धा म्हटलं जातं. दुर्गा देवीची नऊ रूपं ऊर्जा आणि शक्तीच्या देवता मानल्या जातात आणि म्हणूनच आपण नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा करत असतो. तर अश्विन महिन्यामध्ये शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा मातेने महिषासुराशी नऊ दिवस युद्ध केलं. दहाव्या दिवशी माता दुर्गेने महिषासुरावरती विजय मिळवला होता आणि तेव्हापासूनच माता दुर्गा आणि तिच्या नऊ रूपांची पूजाही केली जाते. आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस आणि नवरात्रीचे हे नऊ दिवस अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरोघरी घटस्थापना केली जाते, अखंड दिवा प्रज्वलित केला जातो. त्याचप्रमाणे अनेक जण या दिवशी व्रत सुद्धा करत असतात. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. आजपासून नवरात्र संपेपर्यंत दररोज संध्याकाळी कापुरासोबत तुम्हाला ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे घरातील भांडणं, वास्तुदोष, नजरबाधा, अडचणी नष्ट होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल, घरातील गरिबी दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये कापूर, धूप, दीप यांच्याशिवाय देवांची पूजाही पूर्ण होत नाही. त्यामुळे या गोष्टींना आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व दिलं जातं. कापूर जाळून घरातील देवांची आरती केल्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होतो आणि त्यामुळे पूजा करताना किंवा आरती करताना कापूर जाळणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी यामुळे नांदत असते आणि म्हणूनच आपल्याला नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून ते नवरात्री संपेपर्यंत म्हणजे अगदी दसऱ्यापर्यंत कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. तर बघा, जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आजपासनं, आता तुम्ही हा व्हिडिओ आज पाहत आहात तर तुम्हाला आजपासनं नवरात्र संपेपर्यंत तुमच्या घरामध्ये दररोज संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे तुम्हाला याचे अनेक चांगले परिणाम जे आहेत तर ते दिसून येतील. जर तुम्हाला हा उपाय दररोज करणं शक्य नसेल तर तुम्ही नवरात्रीच्या अगदी कोणत्याही दिवशी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. हा उपाय आपल्याला संध्याकाळीच करायचा आहे, म्हणजे संध्याकाळी तिन्ही सांजेला जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावत असतो, देवपूजा करत असतो, त्यावेळेला तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
कारण ही जी वेळ असते तर ती लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि जर आपण या वेळेमध्ये हा उपाय केला तर आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होते आणि नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि जेव्हा आपण आपल्या घरामध्ये असे काही प्रभावी उपाय करतो तेव्हा लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, कलह, भांडणं होत असतील, घरामधील वातावरण आनंदी करण्यासाठी हा उपाय अतिशय महत्त्वाचा असा मानला जातो. त्याचप्रमाणे घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा घरातनं निघून जात असेल, घरामध्ये सुख शांती नसेल, त्याच घरातील लहान मुलंही सतत चिडचिड करत असतील, घरामध्ये सतत आजारपण असेल तर हा उपाय तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या घरातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. त्याचप्रमाणे घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असतील, एकमेकांचं पटत नसेल तर हा उपाय केल्यामुळे त्यांच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण होईल, नात्यामधलं अंतर जे आहे तर ते कमी होईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती लागणार आहे किंवा कापूर जाळण्याचं भांडं तुम्हाला घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे आहे, त्यासोबत तुम्हाला दोन कापराच्या वड्या आणि दोन लवंगा ज्या अखंड लवंगा असतात तर त्या तुम्हाला टाकायच्या आहेत आणि या दोन कापराच्या वड्या आणि दोन लवंगा ज्या आहेत तर त्या तुम्हाला या मातीच्या पणतीमध्ये किंवा कापराच्या भांड्यामध्ये ठेवायच्या आहेत आणि हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित करून झाल्यानंतर आपल्या देवघरासमोर उभे राहून तुम्हाला दुर्गे दुर्घट भारी तुझविण संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी ही जी आपल्या देवीची आरती आहे तर ती म्हणायची आहे आणि हा कापूर जाळून तुम्हाला या दोन लवंगावरती ठेवून ही जी आरती आहे तर ती ओवाळायची आहे आणि ही आरती घरातील नवरा बायको या दोघांनी मिळून जी आहे तर ती ओवाळायची आहे. यानंतर या आरतीचा धूर संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. आता जेव्हा तुम्ही कापूर जाळणार आहात तर त्यावेळेला तुम्हाला एकच कापराची वडी त्यावरती ठेवायची आहे. कापराची वडी संपत आल्यानंतर तुम्हाला दुसरी कापराची वडी त्यावरून ठेवून तुम्हाला ती अशा पद्धतीने दोन लवंगा आणि दोन कापराच्या वड्या तुम्हाला तुमच्या घरामध्ये जाळायच्या आहेत. जर तुम्ही या पद्धतीने घरामध्ये कापूर जाळला तर घरातील वातावरण हे सुगंधी राहते आणि घरातील नकारात्मकतेचा किंवा नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होतो. घरातील वादविवाद भांडणं थांबवून घरामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण होतं. त्याचप्रमाणे घरामध्ये कापूर जाळल्यामुळे पितृदोष हा कमी होतो, बाहेरील नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही आणि त्याचबरोबर वाईट नजरेपासून आपल्या कुटुंबाचा बचाव होत राहतो, आपल्या घराचा बचाव होतो आणि आपल्या घरातील जी लहान मुलं असतात जी सतत चिडचिड करत असतात तर ती चिडचिड सुद्धा त्यांची बंद होते आणि म्हणूनच हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. आता कापूर जाळल्यानंतर यामध्ये असणारे जे तांदूळ आहे तर ते तुम्हाला निर्माल्यामध्ये तुम्ही टाकू शकता. त्याचप्रमाणे हा उपाय जो आहे तर तुम्हाला रोज संध्याकाळी करायचा आहे. नवरात्र संपेपर्यंत सहा ते रात्री नऊ या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही दररोज संध्याकाळी नवरात्रीच्या नऊ दिवस हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. नऊ दिवस जर तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला याचे खूप चांगले परिणाम जे आहे तर ते घरामध्ये दिसून येतील. तुम्हाला नऊ दिवस करणं शक्य नसेल तर तुम्ही कोणत्याही दिवशी हा उपाय संध्याकाळी केला तरी सुद्धा चालेल किंवा तुम्ही सप्तमी, अष्टमी, नवमी या तिथीला सुद्धा हा उपाय जो आहे तर तो घरामध्ये करू शकता.
त्याचबरोबर आपल्या घरामध्ये नवरात्रीच्या दिवसांमध्ये लक्ष्मी येत असते. लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आपल्या घरामध्ये नेहमी प्रसन्न वातावरण ठेवण्यासाठी तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकता, मातीचा, स्टीलचा, पितळेचा किंवा कोणत्याही धातूचा दिवा तुम्ही घेतला तरी सुद्धा चालेल. यामध्ये तुम्हाला दोन वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे, शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. जर तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही इतर कोणतंही तूप घातलं तरीही चालेल. तर बघा, यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. एका प्लेटमध्ये तांदूळ तुम्हाला टाकायचा आहे, त्यावरती हा दिवा प्रज्वलित करून आपल्या घरामध्ये म्हणजे आपल्या घराच्या वास्तूमध्ये उत्तर दिशेला तोंड करून हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. उत्तर दिशा जी आहे तर ती माता लक्ष्मीची आणि भगवान कुबेर यांची दिशा मानली जाते. तर या दिशेला आपण जर हा दिवा लावला तर लक्ष्मी आणि भगवान कुबेर हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या घरातील आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या हळूहळू कमी होतात. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदायला सुरुवात होते आणि म्हणून हा दिवा तुम्हाला संध्याकाळी नक्की लावायचा आहे. उत्तर दिशेला आपल्या घरामध्ये हा दिवा लावायचा आहे. दररोज तुम्हाला जर लावणं शक्य झालं तर दररोज तुम्ही हा दिवा तुमच्या घरामध्ये लावला लावू शकता किंवा कोणत्याही एका दिवसामध्ये म्हणजे नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुम्ही कोणत्याही दिवशी हा एक दिवा लावला तरीही चालेल. तर चला, झालेली सेवा ही मी माता दुर्गेच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.